थोडं, थोडं, थोडं मागून घ्या ना दादा, थोडं बॅक साईडला जा, थोडं मागे जा.
मला ऐकायला तर पाहिजे, ते कोणी ऐकत नाही राहत, मी काय करू?
हा.
ई बघ देखा, आत्या.
ठीक आहे, आता खाली बसून घेऊ आम्ही सगळे.
सर्व उपासक उपासकांनी आपल्या आपल्या जागेवर शांत बसून घ्यायचं आहे. आपण सर्वांनी सामुदायिक बुद्ध वंदना घेऊया. सगळ्यांनी हात जोडायचे आहेत. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। तृतीयम्पि बुद्धं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा साधु, साधु।
थोडंसं मागे होऊया.
काल घ्यायचा होता, परंतु आपल्याला आपल्या समाजातील अडचण आणली आणि त्यामुळे तो कालचा कार्यक्रम आपल्याला घेता आला नाही. त्यामुळे आज आपण या ठिकाणी हा कार्यक्रम घेत आहोत. आजच्या दिवसाचं महत्त्व आपल्याला माहिती. पेशव्याच्या विरुद्ध आणि इंग्रजांमध्ये जे युद्ध झालं, त्या युद्धामध्ये आपल्या 500 महार सैनिकांनी 28,000 बाजीराव पेशव्याच्या सैनिकांना पळवून लावलं आणि कत्तल केली. असा हा शौर्याचा दिवस होता आणि बटालियनने जिंकलेलं आहे, असा हा दिवस आहे. याबद्दलची अधिकची माहिती आपल्याकडे प्राध्यापक
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले या सर्व महामानवांच्या विचाराला त्रिवार अभिवादन. आज 208वा शौर्य दिन जो काल होता आणि कालच्या दिवसाचं निमित्त साधून आपण आज या ठिकाणी शौर्य दिन हा संपन्न करत आहोत, साजरा करत आहोत. या दिवसाचं महत्त्व अधोरेखित करणारे जे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर या सगळ्या तरुणांना साथ देणारे तुम्ही सगळे धम्म बांधव, सर्वांचं मी प्रथमतः अभिवादन करतो, अभिनंदन करतो की तुम्ही एवढा चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आमच्या मेंदूचे आणि आमच्या जीवनाचे शिल्पकार फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहेत. कारण की असणारा समाज, या समस्त समाजाला टायकोटामध्ये, सुटाबुटामध्ये आणणारा महामानव तो एक. त्या महामानवांच्या पुण्याईने आज आम्ही सन्मानानं जीवन जगत आहोत. आम्हाला प्रतिष्ठा आहे, मानसन्मान आहे, चांगल्या चांगल्या पदावरती आमचे लोक आज विराजमान आहेत. ही सर्व आणि सर्व पुण्याई परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचीच आहे. या देशामध्ये अनेक प्रकारच्या लढाया झाल्या, अनेक प्रकारची युद्ध झाले, परंतु या सर्वांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1 जानेवारी 1818च्या या युद्धाला अतिशय जास्त महत्त्व दिलं. याचं कारण असं आहे की हे जे युद्ध होतं, हे फक्त युद्ध नव्हतं, तो एक आपल्या सन्मानाचा संग्राम होता. त्या सन्मान किंवा प्रतिष्ठा समाजाला मिळवून देण्यासाठी आपल्या त्यावेळेसचे सिद्धनाक महार हे त्यावेळेसचे त्या महार समाजाचे नेते होते.
त्या सिद्धनाग महाराजांच्या नेतृत्वाखाली त्यांनी संपूर्ण समाजाला संघटित करून या पेशवाईचा बदला घेण्यासाठी केलेला तो एक संग्राम होता आणि त्या संग्रामानंतर खऱ्या अर्थाने इथल्या तमाम बहुजन समाजाला खऱ्या अर्थाने मानवमुक्तीचा आनंद घेता आला. परंतु झालं असं की 1818च्या या संग्रामानंतर पुन्हा पेशवाईनं डोकं वर काढलं आणि पुन्हा पेशवाईनं काय केलं आहे की आपल्या गळ्यामध्ये जे असलेलं मळकं होतं आणि कमरेला जो झाडू होता तो पुन्हा आणखी आपल्याला त्यांनी सुरुवात करून दिली आणि ती सुरुवात जवळपास महात्मा फुलेंच्या अंतापर्यंत म्हणजे महात्मा फुलेंच्या निधनापर्यंत चालली. महात्मा फुलेंनी या सगळ्या बाबीचं खंडन करण्यासाठी किंवा या समाजावर जीवन जगण्यासाठी आपल्या जीवाचं रान केलं आणि त्यांनी ओळखलं की या समाजाची अधोगती कशामुळे झाली आहे, तर या समाजाची अधोगती फक्त आणि फक्त शिक्षणामुळे झाली आहे. यांच्याकडे शौर्य आहे, यांच्याकडे बच्या वाड्यामध्ये त्यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली आणि या शाळेपासूनच खऱ्या अर्थाने इथल्या तमाम महिलांना एक सन्मानाचं जीवन हे मिळालं. आज या ठिकाणी महिला बसल्या आहेत, ही सगळी पुन्हाही महात्मा प्रयत्न केले, मुलींची पहिली शाळा काढली, तुमच्या घरापर्यंत आले, त्यांनी मान अपमान सहन केला आणि तुम्हाला चांगल्या पदापर्यंत नेण्याचं त्यांनी धाडस केलं. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या दिनाचं महत्त्व अधोरेखित करताना काय त्यांनी, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात की 1 जानेवारी 1818मध्ये झालेलं युद्ध हे पहिलं महायुद्ध आणि दुसरं महायुद्ध याच्यापेक्षाही मी या युद्धाला जास्त महत्त्व देतो. त्याचं कारण असं आहे की 1818च्या अगोदर सिद्धनाग महार हा पेशव्यांचा कॅप्टन बापू गोखले यांच्याकडे गेला होता आणि बापू गोखलेला सांगितलं की मी मात्र आपल्या स्वकीयाच्या विरोधामध्ये लढण्याच्या मनस्थितीमध्ये नाही, मी तुमच्याकडे करार करायला आलो आहे. हा कराराचं स्वरूप असं असेल की आम्ही सगळे महार लोक आम्ही तुमच्या बाजूने युद्धामध्ये उतरतो, परंतु युद्धामध्ये तुमचा विजय झाल्याच्या नंतर मात्र आमचं जे हीन दर्जाचं जीवन आहे, आम्हाला जो अपमानाचं जीवन जे लादलं गेलं आहे त्या अपमानाच्या जीवनातून आम्हाला तुम्ही मुक्त करा. अशा प्रकारची अट ही सिद्धनाग महारांनी तो पेशव्यांचा कॅप्टन बापू गोखले यांच्याकडे केल्याच्या नंतर बापू गोखलेचं काय उत्तर असेल, तर बापू गोखले असा म्हणाला की आमच्या धर्मग्रंथामध्ये म्हणजे मनुस्मृतीमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचे अधिकार नाहीत, तुमची जागा ही जनावरापेक्षाही हीन आहे, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला कोणत्या प्रकारचं मान सन्मान देण्याच्या मनस्थितीमध्ये नाही किंवा तयारीमध्ये नाही. त्याच्यामुळे बापू गोखलेंचा जो प्रस्ताव होता <clears throat> तो प्रस्ताव सिद्धनाग महारांनी आपल्या सगळ्या समाजाला सांगितला आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला कोणत्याही प्रकारचं सन्मानाचं जीवन जगण्यासाठी इथला समाज हा तयार होणार नाही किंवा तो आपल्याला कुठल्या प्रकारचे अधिकार द्यायला तयार नाही. ही बाब, ही संकल्पना ज्यावेळी सिद्धनाग महारांनी आपल्या समाजातील त्या बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्रीमध्ये महार बटालियन भरणा हा ब्रिटिशांनी केला होता. ब्रिटिशांनी भरणा केल्याच्या नंतर त्यांनी असं ठरवलं होतं की आम्हाला आता खऱ्या अर्थाने आमचं जीवन सुकर करण्यासाठी आम्हाला संघर्ष केल्याशिवाय, युद्ध केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. तेव्हा म्हणजे पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुका आहे, त्या तालुक्यामध्ये त्यांनी ठरवलं. त्यांचा कॅप्टन होता स्टॅटन, ब्रिटिशांचा कॅप्टन हा स्टॅटन होता महार बटालियनचा. त्या स्टॅटननं असं ठरवलं की ही युद्ध आपण करायचं नाही, कारण की पेशव्यां कोणत्याही प्रकारचा विजय आपण संपादन करू शकणार नाही. याची संकल्पना तो बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्रीचा कॅप्टन म्हणजे स्टॅटन हा ब्रिटिश अधिकारी होता, संग्राम होता. त्यांना आता खऱ्या अर्थाने आपल्या समाजाला, इथल्या महिलांना, पुरुषांना, बाकीच्या तळागाळातील समाजांना खऱ्या अर्थाने प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याची एक संधी आली होती. त्या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे, ही संकल्पना सिद्धनाग महारांनी सगळ्या महार बटालियनच्या लोकांना सांगितली. करावंच लागेल, एकतर मरू किंवा मग आपण आपल्या सन्मानासाठी किंवा समाजाच्या मुक्तीसाठी काहीतरी करू. ही बाब सिद्धनाग महार आणि सगळ्या महार बटालियनच्या लोकांनी त्या कॅप्टन स्टॅटनला सांगितलं, तरी पण कॅप्टन स्टॅटन हा तयार नव्हता. का तयार नव्हता की कारण त्यालाही दिसत होतं की समोर 28,000 पेशव्यांचे सैनिक आहे. एवढ्या मोठ्या सैनिकाच्या समोर 500 लोकांचा निभाव लागणं ही बाब मात्र शक्य नाही. पण मात्र महार बटालियनचे लोक ऐकायला तयार नव्हते, कारण त्यांना हा संग्राम फक्त आणि फक्त समाजाला सन्मान प्राप्त करून देण्यासाठी करायचा होता. आणि म्हणून कॅप्टन स्टॅटनने ती त्यांची अट मान्य केली आणि शिरूर तालुक्यापासून जवळपास 40 किलोमीटरपर्यंत हे सगळे सगळे 500 सैनिक चालत गेले. 21 तारखेला निघाले आणि जवळपास त्यांना पुण्यामध्ये आले, भीमा नदीच्या काठापाशी, आणि तिकडे समोर अफाट सैन्य पेशव्यांचं होतं. पण मनामध्ये निर्धार, आपल्या मानवमुक्तीच्या अभियानासाठी लोकांना, आपल्या समाजातील लोकांना खऱ्या अर्थानं लढावंच लागेल. त्यावेळेस सगळ्याच्या सगळ्या महार बटालियनच्या सैनिकांनी ठरवलं आणि ते डायरेक्ट तुटून पडले. म्हणजे एकेका सैनिकांनी जवळपास 56 56 साजरा झाला. तेव्हा महार बटालियनच्या लोकांनी सांगितलं की ही युद्ध आमच्यासाठी युद्ध नव्हतं, तर खऱ्या अर्थाने आम्ही आमचा जो बदला होता, आम्हाला ज्या हीन दर्जाची वागणूक इथल्या पेशव्याने दिल्या, इथल्या धर्मग्रंथाने दिल्या, त्याचा आम्ही घेतला तो बदला होता. आणि म्हणून खऱ्या अर्थाने 1818चं युद्ध डॉक्टर बाबा विद्यार्थी पण असेल त्यांना माहीत असेल की 1857चं युद्ध हे सगळ्यांना माहीत आहे. गद्दारी केलेली नाही. बरेचसे लोक आता या 1818च्या युद्धाला जे संबोधतात की महार लोकांनी आपल्या स्वकीयाच्या विरोधामध्ये हे संघर्ष केला, लढाई, त्यांनी युद्ध केलं. तर बाबासाहेब म्हणतात की स्वकीयाच्या विरोधात युद्ध नव्हतं, तर इथल्या सनातन्यांच्या विरोधामध्ये ज्यांनी इथल्या बहुसंख्याक लोकांचे अधिकार नाकारले, ज्यांनी तुम्हाला चांगल्या प्रकारचं मानव म्हणून स्वीकारलं नाही, अशा लोकांच्या कुप्रवृत्तीच्या विरोधामध्ये हे केलेलं एक बंड होता, एक संघर्ष होता. त्याच्यामुळे <clears throat> Mahar लोकांनी किंवा महार बटालियनच्या लोकांनी कोणत्याही प्रकारचे युद्ध हे स्वकीयाच्या विरोधामधलं केलेलं नाही. कारण त्यावेळेस 1800 म्हणजे 1950 पर्यंत देश नावाची संकल्पना नव्हती, राष्ट्र नावाची संकल्पना नव्हती. आणि म्हणून 1930, 31 आणि 32च्या गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात की मला मातृभूमी नाही, मला देश नाही. का देश नाही? कारण मला जर देश असता तर मात्र मला या ठिकाणी चांगल्या प्रकारचं मानसन्मानाचं जीवन मिळालं असतं, माझ्या समाजाला चांगल्या प्रकारचे अधिकार मिळाले असते. पण इथल्या बहुसंख्याक समाजाने, इथल्या सनातन्यांनी मात्र इथल्या बहुसंख्याक लोकांचे अधिकार हे हिरावून घेतले. त्याच्यामुळे मला मातृभूमी नाही. आणि म्हणून 1950 पर्यंत देश नावाची संकल्पना आपल्या देशामध्ये विरोधामध्ये बिलकुल भांडलेलो नाही किंवा बिलकुल आपण संघर्ष केला नाही. तर आपण लढा कोणाच्या विरोधात केला होता की जे सनातनी होते, जे वाईट प्रवृत्तीचे होते. खऱ्या अर्थाने ब्रिटिशांचा पण हातभार लागला. म्हणजे ब्रिटिशांनी म्हणजे परकी असून देखील त्यांनी तुमची बाजू समजून घेतली, परंतु इथल्या स्वकीयाने मात्र तुम्हाला कोणत्याही प्रकारचे अधिकार त्यांनी तुम्हाला प्राप्त करून दिलेले नाही. आणि म्हणून 1 जानेवारी 1818 युद्ध हा आपल्यासाठी एक प्रकारचं युद्ध नव्हतं, तर तो मानवमुक्तीचा संग्राम होता. अशा प्रकारचं उद्घोषण किंवा प्रबोधन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या ग्रंथामध्ये करतात. आणि म्हणून 1 जानेवारी 1927 पासून तर बाबासाहेब जिवंत असेपर्यंत शेवटपर्यंत ते त्या स्तंभाला मानवंदना देण्यासाठी जात असत. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकदा पुण्याच्या भाषणामध्ये सांगितलं होतं की तुम्ही <clears throat> जे लेकरं आहात, तुम्ही जे अवलाद आहात, तुम्ही ऐरेगैरेची अवलाद नाही आहे, तुम्ही सिंहाची अवलाद आहात, तुम्ही वाघाचे बछडे आहात. असं प्रबोधन करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की एकदा तुम्ही पुण्याच्या विजयस्तंभाला जाऊन भेट द्या, तुमच्या पूर्वजाचा इतिहास काय होता ते एकदा जाणून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल. परंतु या देशामध्ये खऱ्या अर्थाने म्हणजे ब्रिटिश येण्याच्या अगोदरपासून तर भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत इथल्या दलितांना, आदिवासींना, ओबीसींना आणि समस्त महिलांना कोणत्याही प्रकारचे अधिकार नव्हते. प्रश्न असा आहे की इथला बहुसंख्यक समाज आजही बाबासाहेबांना विशिष्ट जातीपुरता त्यांनी मर्यादित ठेवला आहे. बाबासाहेब म्हणजे महारांचे, बाबासाहेब म्हणजे बौद्धांचे. याच्या पलीकडं बाबासाहेब लोकांनी स्वीकारला नाही, परंतु बौद्धांनी आणि पूर्वाश्रमीच्या महारांनी मात्र सगळेचे सगळे महापुरुष स्वीकारले. छत्रपती शिवाजी महाराज आमचा आम्ही मानतो, आम्ही त्यांना आदर्श मानतो. कधी कधी आम्ही मराठ्याच्या घरी गेलो की शिवाजी महाराज आम्हाला द्या म्हणून? आम्ही शाहू महाराजाला डोक्यात घेऊन नाचतो, आम्ही महात्मा फुलेला मानतो, आम्ही सावित्रीबाई फुलेला मानतो. पण प्रश्न असा आहे की एखाद्या महापुरुष स्वीकारण्यासाठी तुमच्यामध्ये तेवढं जिगर पाहिजे.
तेवढी हिंमत पाहिजे. आमच्यामध्ये ती हिंमत आहे. आम्ही सगळेच्या सगळे महापुरुष स्वीकारले. कशामुळे स्वीकारले? कारण त्यांचे विचार हे खऱ्या अर्थाने मानवजातीला खऱ्या अर्थाने प्रगतीपथावर नेणार होते, म्हणून आम्ही स्वीकारले. त्याच्यामुळे बाबासाहेब आंबेडकर जर तुम्हाला इतर समाजापर्यंत घेऊन जात असेल, तर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्यासाठी काय केलं, या देशासाठी काय केलं, इथल्या महिलांसाठी काय केलं, ते खऱ्या अर्थाने कसे प्रकारचे देशभक्त होते, हे समजावून सांगणं आंबेडकरी लोकांची खरी जबाबदारी आहे. आणि म्हणून या 1 जानेवारी 1818 युद्ध ही बाब मात्र तो वापरली पाहिजे. आणि जोपर्यंत हा म्हणजे मानवजात आहे, तोपर्यंत आपण हा 1 जानेवारी 1818चा दिवस म्हणजे शौर्य दिन हा आपण समजावून केला पाहिजे, साजरा केला पाहिजे. कारण या दिवसानं आपल्याला काय दिलंय, तर या दिवसानं तुम्हाला खऱ्या अर्थाने ऊर्जा निर्माण करून दिली आहे.